होत्या? वृद्ध गोपिकाच होत्या की नाही? आताही बाजारामध्ये कोण जातं? कॉलेजच्या पोरी जातात का? अय, भाजीपाला आणायला आणि किराणा भरायला कॉलेजच्या पोरी जातात का? कोण जातं? बोला ना. वयस्कर जातात नाही का? हाफ तिकीटवाले आणि बिन तिकीटवाले, बरोबर ना? त्यावेळी मी मग बाजारामध्ये दूध कोण नेत होतं? वृद्ध गोपिका, त्यांचं कामच होतं ते. कृष्ण लीळा समजल्या पाहिजे. विज्ञान शक्ती अवतरली बहुत दैत्य, किती किती मोठमोठ्या दैत्यांचा निर्धारण केलं, थांबवलं, संपवलं, प्रजेला त्रास देणारा कार्याचा मर्दन केलं. म्हणून सांगतो, पारायण करताना सुद्धा चिंतनपूर्वक पारायण करा, नाही तर मग ते नुसते शाबासकी मिळवायसाठी नाही करा. त्यांना बरं वाटलं पाहिजे आणि गुरुला बरं वाटलं पाहिजे. बरं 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 पारायण करायचं. चार दिवस सांगा, आपण <laughs> 4 वाजता उठतो, पारायण <laughs> 1-1.5 तास पारायण. अरे पण ते पदरात काहीतरी पाडणं असं बडबड करून काय फायदा आहे? स्मरण करताना निवित केलेले आहे, निरूपण केलेले आहे, कसं असावा स्मरण, कसा असावा, कसं स्मरण असावा. हे देखिले तैसे आठवीजे नाम लीळा मूर्ती आणि चेष्टा, याला काय म्हणतात? स्मरण म्हणतात. हा, काय म्हणतात याला? स्मरण. नाही तर आपलं चालू आहे कार्यक्रम, मणी माग मणी देव माझा धनी, मणी माग मणी देव माझा धनी, मणी माग मणी देव माझा धनी, मणी माग मणी देव माझा धनी. ए काय रे, काय करतो रे? हा इकडे तुला तुला बोलवतो, तुला नाही, तुला नाही रे, तू बैस रे खाली, तुला बोलवतो. बरं बरं चालू, ठीक आहे. मग आता उद्या काय करायचं परत? अरे बापरे, नाव कोणी सांगितले तुम्हाला काय माहिती? हे नाम आहे हा? सांगा ना. हे देखिले तैसे आठवीचे नाव, वा वा, चेष्टा, सगळं हे ध्यानात आणून जर आपण चिंतनशील राहिला तर अनन्य भक्ती होईल, ती ध्यानात घ्या. नाही तर काहीच नाही, काही काय कामाचं नाही, काही काहीच कामाचं नाहीये. सगळं तुम्हाला व्यवहारामध्ये चांगलं टकाटक लागतं, मग भक्ती का टकाटक लागत नाही? ऐ मीठ कमी असलं का जोरानं ओरडता, पाणी जास्त गरम असलं का जोरानं ओरडता. हा क्लिअर पाहिजे. हा कपडे गुळ्या आळ्या गोळ्या पडल्या तर इस्त्री पाहिजे, अमुक पाहिजे, डमुक पाहिजे. जेवताना टाकाटाक मस्त की सगळं कांदा कोशिंबीर मीठ बीट लोणचं बिनचं टाकाटाक पाहिजे, बरोबर ना? सगळं क्लिअर आवडतो तुम्हाला, भक्ती नाही क्लिअर चालणार तुम्हाला. भक्तीच्या बाबतीत नाही विचार करा. अरे नाही, भक्तीचा विचार नाही केला तर मुक्ती कशी होईल? कशी होईल मुक्ती आपली? आणि एक तुम्हाला सांगतो, अनन्य भक्तीमध्येच मुक्ती आहे. कशा भक्तीने मुक्ती होत नाही, नाही होणार भक्ती. अनन्य भक्ती केल्याशिवाय मुक्तीच होणार नाही. आणि म्हणून विज्ञान शक्ती अवतरली बहुत दैत्य निर्धारिले, विश्वरूप प्रगटून अर्जुन देवा बोधिले.
तया नमन श्रीकृष्ण राया. जो चौयुगीचा अधिष्ठात्री, किती युगाचा अधिष्ठात्री आहे?
चौयुगाचा.
हो, म्हणून चतुर्भुज आहेत ना, चार आहेत ना परमेश्वराला, दत्तात्रय प्रभूंना. त्याचं काय प्रतीक आहे? चारी युगात तो समान आहे. या महादाईसाने खऱ्या अर्थाने म्हणजे पहिली लीळा लीळा चित्रामध्ये बघा तुम्ही, हा त्यावेळेस प्रश्न उत्तरांचा क्लास केला होता, प्रश्न उत्तर झाले पाहिजे. तुम्ही प्रश्न केले नाही तोपर्यंत तुम्हाला कोणी सांगणार पण नाही. हो, कोण मुख्य कोण आहे भगवंता? या पतित सनातन धर्माला मुख्य मार्गाची वाटचाल करणारा संप्रदाय तुम्ही म्हणवता, त्याला प्रमुख कोण आहे बाई? या मार्गस्थितीत दत्तात्रय गुरु हातकार स्वामींनी काय निरूपण केलं? हा मुख्य अवतार नाही का? हा, म्हणून दत्तात्रय प्रभूंच्या संदर्भामध्ये चिंतन करावं, लीला त्याच्या आठवाव्या. चक्रपाणी महाराजांचं तसंच करावं. गोविंद प्रभू महाराजांचा आत्मा रमती रमती नगरामध्ये क्रीडा करीती कृमी ते ब्रह्मपदा नेती त्या नमन श्री प्रभुराया. जो शरणांगताचा वज्र पंजरो आताचा उदारो नवीन कृपेचा सागरो श्री सर्वेश्वरू. बरोबर आहे? हा, म्हणून आता वेळ मला झालेला आहे. थांबू ना बाबा, शास्त्री बाबा, 5-10 मिनिटं. बरं, हा, म्हणजे विचारलेलं बरं नाही का? मग आता मूळ विषयाकडे आपण वळूया की अत्यंत गतिशील असलेलं मन, मनावर.